आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार, मी प्राचार्य अतुल बावठणकर, एस.ई.एस तंत्रनिकेतन, सोलापूर. 1984पासून विना अनुदानित तत्वावर चाललेली आमची संस्था ही महाराष्ट्रातली अग्रगण्य टेक्निकल संस्थेमध्ये नावारूपास आलेली आहे. गेली 38 वर्ष या संस्थेचे इंजिनियर्स बाहेर पडून मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. नेहमीच संस्थेतर्फे, आमच्या कार्यकारिणी मंडळातर्फे विद्यार्थ्यांनासुद्धा प्रोत्साहित केलं जातं. यावर्षीसुद्धा आम्ही दिनांक 17 जून रोजी शिवस्मारक सभागृह येथे सकाळी 10 वाजता शहरातील, सोलापूर शहरातील जे 10वी विद्यार्थी गुणवंत आहेत प्रत्येक शाळेचे, त्या विद्यार्थ्यांचा आणि मुख्याध्यापकांचा यथोचित गौरव करण्यासाठी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय श्री तानाजी माने, अध्यक्ष, मुख्याध्यापक संघ सोलापूर आणि आमचीच ॲल्युमिनी डॉक्टर भाग्येश देशमुख हे विद्यार्थ्यांना टेक्निकल अवेअरनेस, टेक्निकल क्षेत्रात का वळावं, टेक्निकल क्षेत्राचं महत्त्व काय आहे, याबद्दल माहिती देण्यासाठी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहे. विनंती आहे की या सत्राचा उपयोग विद्यार्थ्यांनी करून घ्यावा आणि आपण आवर्जून या कार्यक्रमास उपस्थित राहावं.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.